श्रीराम समर्थ. आनंदापासून दूर करते ती माया. वस्तू आहे तशी न दिसता विपरीत दिसणे म्हणजे माया होय. माया म्हणजे जी असल्याशिवाय राहत नाही, पण नसली तरी चालते. उदाहरणार्थ छाया. माया ही नासणारी आहे, ती जगते आणि मरते. मला विषयापासून आनंद होतो, पण तो आनंद भंग पावणार आहे. आनंदापासून मला जी दूर करते ती माया. आपल्याला विषयापासून शेवटी दुःखच येते, हा आपला अनुभव आहे. माया आपल्याला विषयात लोटते, विषयांचे आमिष दाखवून चटकन निघून जाते.